गेल्या 24 तासापासून महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यामुळे राळ उठली आहे ते प्रकरण आहे अर्थात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या जमीन खरेदीचं. जमीन कुठली आहे तर जमीन आहे पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरातली 43 एकर जमीन. त्या जमिनीचं बाजारभावानुसार मूल्य किती आहे तर असं सांगितलं जात आहे की तिचं मूल्य 1600 ते 1800 कोटी रुपये आहे. ती जमीन पार्थ पवार यांनी किती कोटीमध्ये विकत घेतली तर ती जमीन पार्थ पवार यांनी 300 कोटी रुपयामध्ये विकत घेतली. त्यासाठी त्यांना किती मुद्रांक शुल्क भरायला लागलं तर मुद्रांक शुल्क भरावं लागलं अवघं 500 रुपये. आणि इथंच सगळी गोम आहे. या 500 रुपयांनी गेल्या 24 तासात अजित पवारांची राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या खूप मोठं नुकसान केलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नेमकं काय हे प्रकरण आहे मुद्रांक शुल्काचं? मुद्रांक शुल्क नेमकं किती भरावं लागतं? कोण कुठल्या अटी शर्तींमध्ये 500 रुपयाच्या मुद्रांक शुल्कावरती कागद होऊ शकतो किंवा दस्त होऊ शकतो, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सुरुवातीला मला तुम्हाला सांगायचं आहे की ती जमीन जी आहे ती जमीन महारवतनाची जमीन आहे. महारवतनाची जमीन जी आहे ती सरकारनं ताब्यात घेतली होती. तिथे एक प्रकल्प उभा केला जाणार होता पण तो काही उभा राहिला नाही. अखेरीस त्या जागेवरती इंडियन बोटॅनिकल गार्डन जे आहे ते उभं राहिलं. आत्तासुद्धा ते गार्डन तिथे आहे. त्यानंतर 2006 साली शीतल तेजवानी या व्यक्तीनं ज्यांच्या जमिनी होत्या, जी 276 कुटुंब होती, त्या कुटुंबाकडून एकाच व्यक्तीनं त्यांना काही लालूच दाखवून असेल किंवा त्यांना काही आमिष दाखवून असेल किंवा त्यांना काही मोठी स्वप्न दाखवून असेल, त्यांची पॉवर ऑफ अटर्नी घेतली जी इरिव्हर्सिबल होती असं सांगण्यात येते. अर्थात ते लोकसुद्धा आता आंदोलन करतायत. आता ही पॉवर ऑफ अटर्नी घेतल्यानंतर त्या जागेचा गेल्या 19 वर्षामध्ये कुठलाही विकास झाला नाही. त्याचं कारण असं होतं की ही जागा सरकार दरबारी म्हणजे त्याचा जो सातबारा आहे त्या सातबाऱ्यावरती ती जागा सरकारच्या मालकीची दाखवली जात होती आणि त्याच्यावरती मुंबई सरकार असं लिहिलेलं होतं. त्याचं कारणही आहे कारण ती सरकारनं ताब्यात घेतलेली जागा होती, ती काही परत त्या वतनांना दिलेली नव्हती किंवा कुळांना दिलेली नव्हती. त्यामुळे त्याच्यावर सातबारा जो होता तो मुंबई सरकार असा सातबारा होता. तरीसुद्धा त्या 276 कुटुंबाकडून जर उद्या त्या जमिनीचं काही करायचं झालं तर त्यांची पॉवर ऑफ अटर्नी असावी म्हणून शीतल तेजवानींनी ती जमीन घेऊन ठेवली होती. आता त्या जमिनीला एक खरेदीदार मिळाले, ते पण मिळाले 19 वर्षानंतर आणि त्या खरेदीदाराचं नाव आहे अमेडिया एंटरप्राइजेस LLP. या अमेडिया एंटरप्राइजेसमध्ये दोन भागीदार आहेत, एक आहेत पार्थ अजित पवार आणि दुसरे आहेत दिग्विजयसिंग अमरसिंग पाटील. अर्थात दिग्विजयसिंग पाटील हे पार्थ पवार यांचे नातेवाईक आहेत, त्यांचे चुलत मामे भाऊ वगैरे असं त्यांचं नातं लागतं असं सांगतात. मुद्दा असा आहे की या कंपनीमध्ये अमेडियामध्ये 99% भागीदारी पार्थ पवार यांची आहे, 1% भागीदारी दिग्विजय पाटील यांची आहे. तरीसुद्धा आपल्या सगळ्यांना आता कल्पना आलेली आहे की जे 1% भागीदार आहेत त्यांच्यावरती FIR झालेला आहे. आता मुद्दा असा आहे की मग नेमकं असं काय झालं की इथला जो एकूण काय म्हणू आपण त्याला की मुद्रांक शुल्क जे आहे ते कमी करण्यात आलं आणि ते कमी केल्यानंतर सुद्धा त्याची भनक सुद्धा कोणाला लागली नाही. आता काही आरोप जे आहेत ते आरोप राजकीय नेते करतायत. आता सुषमा अंधारे यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल होण्यापासून वाचवण्याचा मुद्रांक विभाग आणि पोलीस प्रयत्न करत आहेत का? एकच दस्त आहे, त्यांचं म्हणणं असं आहे. 9018/225 नोंदणीत वापरलेला असताना आणि विशेष म्हणजे जिल्हा इंडस्ट्री बोर्डाच्या मुद्रांक माफीच्या ठरावावर पार्थ पवारांची सही आहे हे चौकशी अहवालात नमूद असूनही पार्थ पवारांचं नाव घेणं यंत्रणांनी का टाळलं? अर्थात हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सगळे लोक गेले प्रश्न विचारत आहेत. अगदी राहुल गांधी यांनी सुद्धा त्याबद्दल ट्विट केलेला आहे. राहुल गांधी काय म्हणतात बघा, महाराष्ट्र में 1800 करोड़ की सरकारी जमीन जो दलितों के लिए आरक्षित थी, सिर्फ 300 करोड़ में मंत्री जी के बेटे की कंपनी को बेच दी गई. ऊपर से स्टाम्प ड्यूटी भी हटा दी गई. मतलब एक तो लूट और उस पर कानूनी मुहर में भी छूट. यह है जमीन चोरी उस सरकार की जो खुद वोट चोरी से बनी है. उन्हें पता है चाहे जितना लूटे, वोट चोरी कर फिर सत्ता में लौट आएंगे. न लोकतंत्र की परवाह है, न जनता की, न दलितों के अधिकार की. मोदी जी, आपकी चुप्पी बहुत कुछ कहती है. क्या आप इसलिए खामोश है क्योंकि आपकी सरकार उन्हीं लुटेरों पर टिकी है जो दलितों और वंचितों का हक हड़पते हैं? कारण की महारत्नाची जमीन होती म्हणून राहुल गांधी म्हणतात की दलितांच्या हक्कांवरती गदा आली. आता तो काय ठराव होता की ज्या ठरावानुसार हे जे मुद्रांक शुल्क, एकूण किती मुद्रांक शुल्क होतं तर 21 कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क होतं. आता 21 कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क 500 रुपयावर आणण्यासाठी काय या अमेडिया कंपनीनं शक्कल लढवली? तर बघा, त्यांनी त्यांच्या हा कागद माझ्या हातामध्ये आहे, त्यांनी जो ठराव केलेला आहे अमेडिया एंटरप्राइजेस लिमिटेड, आणि जो ठराव त्यांनी application to district industries centre Maharashtra state यांना पाठवलेला आहे. आणि ऑथराईज कोण आहे तर authorise Mister Digvijay Patil, designated partner, म्हणजे दिग्विजय पाटील यांनी हा ठराव पाठवलेला आहे. आता मुद्दा असा आहे की दिग्विजय पाटील यांनी हा ठराव पाठवला आणि त्याच्यामध्ये लिहिलं की it was inform to the designated partners that LLP promoting to make application to District Industry Centre Maharashtra State under the Registration, म्हणजे त्यांनी जे काही रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच्यानुसार to IT ITES parks and unit, म्हणजे इथं IT park किंवा data centre, data mining centre वगैरे अशा पद्धतीच्या गोष्टी उभारण्याचं प्रपोजल जे आहे ते आहे. It was further inform that information technology as one of the main activity of LLP, it was proposed to the apply for the said registration with District Industrial Center, Pune. म्हणजे ते म्हणतात की ही जी काही कंपनी अमेडिया, त्यांचं मुख्य काम हे जे आहे ते इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये आहे. It was then proposed to authorize Mr. Digvijay Patil, designated partner of the company, apply for the said registration to sign necessary documents and papers required in this regard. म्हणजे त्यांनी असं म्हटलं की ही जमीन जी आहे त्याला IT धोरणाअंतर्गत जर घेतलं असतं तर त्याला सूट मिळणार होती, म्हणून आम्ही इथं अशा पद्धतीचं काहीतरी IT park उभा करतोय आणि अशा पद्धतीचा एक प्रस्ताव सादर करू आणि त्याचं जे काही कम्युनिकेशन असेल ते दिग्विजय पाटील करतील, त्याचे जे काही पेपर डॉक्युमेंटेशन करायचं असेल तर ते करतील. आणि इथं सही आहे पार्थ पवार यांची, पार्थ अजित पवार यांची सही आहे आणि इथं दिग्विजय पाटील यांची सही आहे. आता मुद्दा असा आहे की जी गोष्ट खऱ्या अर्थानं अशा पद्धतीची 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटी भरून दस्त करण्यात आला, पण तो तसं करता येतो का? जे चौकशीत समोर आलंय ते फार खतरनाक आहे. त्याला गंभीर म्हणण्यापेक्षा खतरनाकच म्हटलं पाहिजे. बघा, ह्या चौकशी समितीने एक छोटा अहवाल दिलेला आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलंय? त्याच्यामध्ये असं म्हटलंय की श्री गायकवाड व इतर 271 यांचे वतीने कुल मुखत्यारधारक श्रीमती शीतल तेजवानी विक्रेते, म्हणजे शीतल तेजवानी यांनी त्या 271 जणांचं कुलमुखत्यारपत्र पॉवर ऑफ अटर्नी घेतली होती आणि त्या विक्रेते आहेत. कोणाला? अमेडिया एंटरप्राइजेस LLP जे खरेदीदार आहेत, म्हणजे पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या दरम्यानच्या खरेदी खताचा मसुदा मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे शहर यांच्याकडे अभिनिर्णयासाठी दाखल केला. त्याबाबत अर्जदारांना मुद्रांक शुल्क भरण्याबाबत प्राथमिक नोटीस देऊन म्हणणे सादर करण्यासाठी कळवण्यात आले, परंतु त्यांनी याबाबत काहीही म्हणणे न मांडल्याने अभिनिर्णयाची कारवाई न होता प्रकरण विना निर्णय बंद करण्यात आले. म्हणजे त्यांना सांगितलं होतं मुद्रांक शुल्क भरायला, पण त्यांनी भरलं नाही, काही कम्युनिकेशन केलं नाही, त्यामुळे ते प्रकरण बंद करण्यात आलं. तदनंतर हे कागदावरती आहे, हे काही आपल्या मनाचं नाही. तदनंतर पक्षकारांनी उपरोक्त नमूद दस्ताच्या मसुद्यात काही बदल करून तो दस्त सहदुय्यम निबंधक हवेली क्रमांक 4 यांच्या कार्यालयात थेटपणे अभिनिर्णयाशिवाय दस्त क्रमांक 9018/2025 अन्वये नोंदवला. सदर दस्तामध्ये नाममात्र शुल्क मुद्रांक शुल्क रुपये 500 भरण्यात आलेले आहे. म्हणजे अभिनिर्णय होण्याआधीच अशा पद्धतीचा दस्त जो आहे तो नोंदवण्यात आला. आता इथून गंमत चालू होते. प्रस्तुत दस्तांकित मिळकतीचे बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन 300 कोटी असल्याचे नमूद आहे. यापेक्षा जास्त त्या रक्कम रुपये 300 कोटीवर महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमाचे अनुच्छेद 25 ब प्रमाणे 5%, स्थानिक संस्था कर 1% आणि मेट्रो कर 1% आणि अनुच्छेद 25 ब प्रमाणे 5% कर असे एकूण 21 कोटी इतके मुद्रांक शुल्क देय होते. म्हणजे 21 कोटी भरायचे होते. सदर दस्तास जिल्हा उद्योग केंद्र पुणे यांच्याकडे लेटर ऑफ इंटेंट जोडलेला आहे, जे मी मागाशी दाखवले, हे लेटर ऑफ इंटेंट जोडलेलं आहे. आणि तसंच महसूल व वन विभागाकडील कलम 9 खाली अधिसूचना दिनांक 1/2/24 जोडली आहे. त्याप्रमाणे मुद्रांक शुल्क सवलत घेऊन रुपये 500 इतके मुद्रांकावर दस्त नोंदवला आहे. आता मुद्दा असा आहे ना की तरीसुद्धा इथं सुद्धा त्यांनी खूप मोठी बदमाशी केली आहे या खरेदीदारांनी, जे अमेडिया कंपनी आहे त्यांनी, अर्थात पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांची ती कंपनी, त्यांनी काय केलंय, आता जरी तुम्हाला अशा धोरणाअंतर्गत जरी 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्ही हा दस्त केला असेल तरीसुद्धा त्याच्या पुढं हे चौकशी समिती म्हणते म्हणजे की तथापि, म्हणजे ही जी काही प्रायमरी चौकशी झाली ती, तथापि लेटर ऑफ इंटेंटच्या आधारे मुद्रांक शुल्काची माफी अनुज्ञेय होते का हा सविस्तर तपासणीचा मुद्दा आहे व त्याप्रमाणे नियुक्त समितीद्वारे तपासणी करण्यात येईल. तथापि जरी त्याप्रमाणे शुल्क माफी अनुज्ञेय असली तरी ती केवळ अधिनियमाप्रमाणे 5% मुद्रांक शुल्कासाठी असेल. म्हणजे जे 5% आहे ते माफ होऊ शकतं जरी असेल तरी, अजून ते तपासायचं आहे की नाही. कारण असं आहे की ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे की का अनुज्ञेय नाही आहे ते किंवा का देऊ शकत नाही 5% सरकार शुल्कासाठी. तर तरी 1% स्थानिक संस्था कर व 1% मेट्रो कर अशा एकूण रुपये 6 कोटी रुपये मुद्रांक शुल्काला माफी देय नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. यापुरता तरी तो दस्त कमी मुद्रांकावर नोंदवण्यात आला आहे हे निश्चित होते. त्यानुसार संबंधितांना दिनांक 30/10 म्हणजे 30 ऑक्टोबर 25च्या नोटिसी अन्वये कमी भरलेले 5 कोटी 99 लाख रुपयांचे मुद्रांक शुल्क वसूल करण्याबाबत कळवण्यात आलेले आहे. हे कागद सरकारी कागद आहेत सगळे, हे काही आपल्या मनाचं नाही आहे, सगळे सरकारी कागदांमध्ये नमूद आहे. आता मुद्दा असा आहे की यांना 500 रुपये का दस्त नोंदवता येत नाही, त्याचं कारण हे तुम्ही मी नाही सांगितलं, याचं कारण स्वतः उद्योगमंत्र्यांनी सांगितलं. उद्योगमंत्री कोण आहेत? उद्योगमंत्री आहेत उदय सामंत. आपल्याकडचा अधिनियम काय सांगतो? आपल्याकडचा अधिनियम असं सांगतो की जर तुम्हाला मुद्रांक शुल्कातून सूट हवी असेल, म्हणजे त्याच्यामध्ये IT धोरण जे आहे, माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण, त्या धोरणानुसार जर तुम्हाला ते कमी करून किंवा त्याच्यामध्ये सूट हवी असेल तर त्या सुटीबद्दल किंवा कॅबिनेटची सबकमिटी ती निर्णय घेते, खालच्या स्तरावर तो निर्णय होत नाही. आता कॅबिनेट सबकमिटीने हा निर्णय घेतलाय का, मग हा प्रश्न निर्माण होतो. आता त्याबद्दल कोणाला विचारायचं? मग त्याबद्दल विचारायचं उद्योगमंत्र्यांना की अशा पद्धतीचं काही तुमच्याकडे आलं होतं का, काय अर्ज आला होता का, अर्ज आल्यानंतर तुम्ही काही कारवाई केली आहे का, तो काय मंजुरीसाठी पुढे पाठवलाय का, कॅबिनेट सब कमिटीने त्याला काही मंजुरी दिली आहे का. त्याच्यावरती त्यांनी काल हे लेटर वाचून दाखवलेलं आहे. हे लेटर आहे उद्योग खात्याचं. उद्योग खात्यानं हे लेटर काल उदय सामंत यांनी, स्वतः मंत्री उदय सामंत यांनी वाचून दाखवले. काय म्हणतंय लेटर? हे लेटर म्हणतंय की प्रस्तुत विषयान्वये सादर करण्यात येते की मेसर्स अमेडिया एंटरप्राइजेस LLP या घटकाने, म्हणजे पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या कंपनीने माहिती व तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण 2023 प्रस्तावित घटक पत्ता DR 1178 survey number 88 Mundhwa येथे प्रस्तावित घटकासाठी इरादा मागणी अर्ज 24 एप्रिल 2025 रोजी कार्यालयाकडे केला होता. अर्ज केलाय, इरादा, इंटेंट, लेटर ऑफ इंटेंट मगाशी त्याचा उल्लेख केला. प्राप्त अर्ज व कागदपत्रांच्या अनुषंगाने प्रस्तावित घटकास data processing, data mining, data search, integration and analysis या प्रस्तावित बाबीसाठी केवळ इरादापत्र निर्गमित केलेलं आहे. इरादापत्र निर्गमित केले, त्याच्या पलीकडे काय नाही. माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण 2023 मध्ये परिच्छेद 3.a.10 अन्वये कोणत्याही क्षेत्रात माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा घटकाचे राज्यातील कोणत्याही क्षेत्रात उभारणी करता येते. आता याच्या पुढचा मजकूर फार महत्त्वाचा आहे, लक्ष देऊन ऐका, कारण सगळी गोम जी इथं आहे आणि कशी बदमाशी होते तुम्हाला कळेल. सदर धोरणाअंतर्गत मुद्रांक शुल्कातून सूट घेण्यासाठी माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा घटकास संबंधित सक्षम प्राधिकरणाकडे मागणी करणं आवश्यक आहे. तदनंतर संबंधित सक्षम प्राधिकारी मुद्रांक शुल्क मागणी अर्ज व कागदपत्राच्या अनुषंगाने मुद्रांक शुल्क सूट पत्र निर्गमित करतात. त्या आधारे संबंधित सहजिल्हा निबंधक महसूल व वन मुद्रांक हे मुद्रांक शुल्क सूट करता निकष दस्तावेज व कागदपत्राची पडताळणी करून मुद्रांक शुल्क सूट देतात. सदर प्रकरणात याच्यानंतर ही सगळी प्रोसेस सांगितली, कशा पद्धतीने तुम्हाला मुद्रांक शुल्कात सूट मिळू शकते. मात्र घडलंय काय ते आता स्वतः सांगतायत उदय सामंत. हे उदय सामंत यांनी वाचून दाखवलेलं पत्र आहे. सदर प्रकरणात संबंधित घटकाने म्हणजे अमेडिया एंटरप्राइजेस लिमिटेड जी काय आहे त्यांनी माहिती तंत्रज्ञान आणि सहाय्यभूत धोरण 2023 अंतर्गत या कार्यालयात मुद्रांक शुल्कातून सूट मिळण्याकरता कुठलीही मागणी केली नसल्यानं सदर धोरणांतर्गत घटकास कोणत्याही प्रकारचे मुद्रांक शुल्क सूट पत्र निर्गमित करण्यात आलेले नाही. सबब हा विषय आमच्या कार्यालयाशी संबंधित नाही. तुम्ही मागणीच केलेली नाही. तुम्ही लेटर ऑफ इंटेंट म्हणजे इरादापत्र म्हणजे मागणी नाहीये, मागणीच केलेली नाहीये पार्थ पवार यांच्या कंपनीनं, असं स्वतः उद्योगमंत्री म्हणतात. उद्योगमंत्र्यांनी पूर्ण एक्सपोज करून टाकलेला आहे पार्थ पवारांना आणि त्यांच्या कंपनीला. त्याच्या पुढं ते म्हणतायत मुद्रांक शुल्क सूट देणं, इन्सेंटिव्ह देणं, वॉटर सबसिडी देणं, इलेक्ट्रिसिटी टेरिफमध्ये सबसिडी देणं हे सगळे अधिकार कॅबिनेट सब कमिटीला असतात. यात cooperative, individual industry, MIDC industry या सगळ्याबद्दलचे निर्णय ती कमिटी घेऊ शकते. आता मुद्दा असा आहे की हे सब कमिटीकडे गेलंय का, तर नाही. त्याचं कारण की यांच्याकडेच, यांच्या इंडस्ट्री मिनिस्ट्रीकडे किंवा त्यांच्या प्राधिकरणाकडेच अशा पद्धतीचा कुठला अर्ज आलेला नाहीये. ते केवळ इरादापत्र आहे, त्याच्याबद्दल काही कागदपत्र त्यांनी जोडलेली नाही आहेत, काही तपासणी झालेली नाहीये. म्हणजे एका प्रकारे दोन दोन तीन तीन काय कार्यालयांना, मंत्रालयांना अंधारात ठेवून अशा पद्धतीचा दस्त 500 रुपयामध्ये करण्यात आला का, खरेदी खत 500 रुपयामध्ये करण्यात आलं का? अमेडिया एंटरप्राइज यांनी एका प्रकारे दिशाभूल केली का महाराष्ट्रातल्या जनतेची? फसवणूक केली का महाराष्ट्रातल्या जनतेची? सरकारची फसवणूक केली का? 21 कोटी रुपयाचं मुद्रांक शुल्क बुडवण्यासाठी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मग आता त्याबद्दलची सगळी चौकशी समिती नेमण्यात आली आहे. तहसीलदारांना कोण निलंबित करते, कोण अजून कुठल्या इतर व्यक्तीला निलंबित करते. पण मुद्दा असा आहे, दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल झाला आहे, पण इथं सही करणारे जे पार्थ पवार आहेत, डेझिग्नेटेड पार्टनर आहेत, जे 99% भागीदार आहेत, त्यांच्यावर अजूनही कुठली कारवाई करण्यात आलेली नाही आहे. मुद्दा असा आहे की त्यांचे वडील स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, नुसते उपमुख्यमंत्री नाही आहेत, ते पुण्याचे पालकमंत्री आहेत. त्यामुळं पुण्यामध्ये टाचणी जरी पडली किंवा सुई जरी इकडची इकडं झाली, प्रशासकीय बाबींमध्ये म्हणतोय मी, तरी त्यांच्या कानावरती येतं. आता अजित पवार काय पद्धतीने कारभार करतात पुण्यामध्ये माहिती आहे, अधिकाऱ्यांना कसं जातात. त्यामुळं अशा पद्धतीचा एवढा गंभीर व्यवहार अजित पवारांपासून लपून राहिला असेल आणि अधिकाऱ्यांनी तो लपवला असेल असं तुम्हाला वाटतं का? जर तो लपवला गेला असेल तर ते अधिकारी हा व्यवहार लपवण्यामागे त्यांचा इरादा काय होता, त्यांचं इंटेंट काय होतं, याच्यामध्ये अजून काही व्यवहार, अंतर्गत व्यवहार झालेत का? आणि पालकमंत्र्यांना जर त्यांच्या शहरातली अशी मोक्याची 40 एकर जमीन त्यांचाच मुलगा विकत घेतोय आणि तीही अशा पद्धतीने, हे जर कळालं नसेल तर हे पालकमंत्र्यांचं अपयश नाही आहे का? हे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांचं अपयश नाही आहे का? आणि ज्या सरकारला अशा पद्धतीने एका हाय प्रोफाईल कुटुंबातल्या राजकीय नेत्याच्या मुलानं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अंधारात ठेवल्याचं कागद सांगतायत, तर मग त्यांच्यावरती कारवाई का होत नाही? या प्रश्नांची उत्तरं मला असं वाटतंय सरकारनं दिली पाहिजेत. आपण प्रश्न उपस्थित करू शकतो आणि अगदी क्लीनली फक्त कागद काय सांगतं एवढं सांगण्याचा हा प्रयत्न होता.